नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत दोघांचं खूप सारं भांडण होतं. त्याच्यानंतर दोघांनाही डोळा लागून जातो. अर्णवला जेव्हा अर्ध्या रात्री जाग येते तेव्हा तो तिच्याकडे वळून पाहतो. तिला थंडी वाजलेली असते हे त्याच्या लक्षात येतं आणि मग तिला थंडी वाजलेली असताना तो त्याची शॉल घेऊन येतो. ती झोपलेली असताना तिच्या अंगावरती ती शॉल टाकतो. तिच्याकडे एक कटाक्ष टाकत पाहत असतो तर ती गाढ झोपेमध्ये असते. त्याला ते क्षण आठवतात जेव्हा ती त्याला म्हणत असते, तू माझा विश्वासघात केला, माझ्याशी जबरदस्ती लग्न केलं, मी तुला माझा नवरा मानतच नाही. ते शब्द ऐकून ते त्याला खरंच खूप वाईट वाटलेलं असतं. पण एक ना एक दिवस ईश्वरी मला समजून घेईल, ज्या दिवशी तिला सत्य कळेल त्या दिवशी ती मला समजदारपणे स्वीकारेल, हा त्याच्या मनात विश्वास आहे. आणि मग तोही निघून जातो झोपण्यासाठी. इकडे मात्र अंजली त्रस्त असते. तिच्या नवऱ्याने फोन उचललेला नसतो. त्या त्या गोष्टीची चिंता तिला खूप असते की हे कुठे गेले आहेत आणि फोनही उचलत नाही, लागला की ते कट करताय. ह्या गोष्टीने तिला त्रास होत असतो. मामांच्या हे सगळं लक्षात येतं. मामा तिला समजूत घालण्यासाठी पुढे येतात. अगं जावई बापूंचं नेहमीच आहे, माहिती आहे ना, कुठे कामामध्ये रमले की तिथेच रमून जातात. त्यांना ना कॉल लागला की मी तुला कळवेल आणि तू खरंच काळजी करू नको. आणि आता ह्या परिस्थितीत तू कसं राहायला पाहिजे, आनंदी, तुझा चेहरा कसा राहायला पाहिजे, हो की नाही? तुझ्या बाळावरती ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम होईल. तू अशी दुखी राहिली तर बाळही दुखी राहील. मला काय वाटतं अंजली, तू अशी स्माईल करावं, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, नेहमीसारखं स्माईल करत राहायचं. अंजली मग स्माईल करून टाकते. आणि मामा तिला म्हणत असतात, आता आपल्या घरात नवीन जोडप्याचं लग्न झालं आहे की नाही, त्या जोडप्यासाठी आपल्याला नवे नवे खेळ खेळ खेळायचे आहे आणि त्यातनं त्या दोघांना मनमोकळेपणाने एकमेकांशी वावरायला मदत होईल, हो की नाही? आपण उद्या सकाळी त्या गोष्टीची तयारी करूया, तू टेन्शन घेऊ नको बरं, असं सांगून ते निघून जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ईश्वरीला जाग येते तेव्हा ती त्या सोप्यावर झोपलेली असते आणि उठून पाहते तर काय, तिच्या अंगावरती शॉल टाकलेली असते. नक्कीच ही अर्णवने टाकले असेल असं म्हणत ती त्या शॉलची घडी करून परत जिथे होती तिथे ठेवू लागते. इकडे तिकडे रूममध्ये पाहू लागते. रूममध्ये कोणीही नसतं, एकटीच ती असते. अर्णव आजीसोबत बोलण्याचा प्रयत्न करू लागतो. आजीजवळ जातो आणि तिला सांगतो की तू माझ्यावर रागवली आहे, रुसली आहे, माझ्या लक्षात येते का आजी, पण त्यावेळी परिस्थिती अशी होती ना ज्याच्यामुळे मला हे सगळं करावं लागलं, मी जाणून बुजून हे सगळं केलेलं नाही. त्यावेळेला आजी म्हणते, मला ना तुझ्याशी बोलायचंच नाही, तू हे सगळं मुद्दाम केलेलं आहे, मलाही माहिती आहे, पण तू हे सगळं करण्या अगोदर माझी इच्छा ही सगळं तू पाहायला हवं होतं, तू मला वचन दिलं होतं, तू माझी एकही इच्छा पूर्ण केलेली नाही आणि माझं वचनही तू मोडलेलं आहे, त्याच्यामुळे तू मला काहीही समजवण्याचा प्रयत्नही करू नको, असं आजी बोलत असते. अर्णव म्हणतो, प्लीज मला समजून घे, त्यावेळची परिस्थिती तशी होती, तिचा बदनामी होऊ नये म्हणून मला हे सगळं करावं लागली.
त्यावेळेला आजी म्हणत असते, तुम्ही तुमच्या मनाने निर्णय घेतले, पण आता जबरदस्तीने त्या मुलीला स्वीकार करायला मला लावू नको, कारण तुझी त्या मुलीशी कुंडली जुळलेली नव्हती, ही गोष्ट मला खटकते. त्यात तिथे वल्लवी हे सगळं ऐकत असते दोघांमधलं बोलणं आणि अर्णवजवळ जाऊन बोलते, पाहिलं ना घराची काय अवस्था करून ठेवली त्या मुलीने, त्या मुलीमुळे आपल्या घरामध्ये एक मोठी अशी दरी निर्माण झाली आहे आणि एवढी मोठी भेग आपल्या परिवारात पडली आहे, हे फक्त त्या मुलीमुळे झालं आहे. मला तरी असं वाटतंय त्या मुलीला तू जिथून आणलं ना तिथेच नेऊन सोड. असं बोलल्यानंतर अर्णव मात्र आता चिडतो, ती मुलगी ती मुलगी काय करते, तिचं नाव ईश्वरी आहे आणि ती आता माझी पत्नी आहे आणि असं असतं का घेऊन आलं तिथे नेऊन सोडायला. तिचा आता आपण सगळ्यांनी मान करायला हवा, सन्मान करायला हवं. ती आता जरा रुसलेली आहे आणि तिला आपण समजून घे समजून घ्यायला हवी, नवीन आहे ती ह्या घरामध्ये. त्यावेळेला ती म्हणते अच्छा नवीन आहे आणि घरची सून अजूनपर्यंत घराच्या रूमच्या बाहेरही आलेली नाही आणि इतका वेळ झोपलेली आहे, तरी आपण तिला समजून घ्यायचं. त्यावेळेला अर्णव तिला टॉन्ट मारतो, मामी तूही तेच करत होती आजपर्यंत, आत्तापर्यंत तुला आम्ही सगळ्यांनी समजून घेतलंच ना, मग ती तर तुझ्यापेक्षा लहान आहे गं, तूही तिला समजून घ्यायला हवं, ती माझी पत्नी आहे, तिला मान द्यायला हवा आणि तिला ह्या घरात स्थान निर्माण करायला जरा वेळ दे, असं म्हणून तो निघून जातो. हा एवढा एवढा शेमडा मुलगा मला आता टॉन्ट मारायला लागला आहे. ह्या गोष्टीने वल्लवी म्हणते आता सावध व्हायला हवं, पण त्या मुलीला लवकरात लवकर ह्या घराच्या बाहेर काढावंच लागेल. इकडे जेव्हा रूममध्ये अर्णव येतो आणि पाहतो ईश्वरी तिच्या जागेवर नसते, मग दुसरीकडे पाहू लागतो, तर ती एका कोपऱ्यात उभी राहून विचार करत उभी असते. त्याच्या ते लक्षात येतं, तो मग रूममध्ये येऊन तिच्याशी बोलू लागतो की तुझी पर्स ही गाडीमध्ये राहिली होती. त्यावेळेला ती त्याच्या हातातनं पर्स घेते आणि लगेचच त्याला म्हणू लागते की माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली आहे, तर याचं चार्जर मिळेल का? त्यावेळेला तो म्हणतो मिळेल ना, तिथे ड्रॉवरमध्ये ठेवलेलं आहे. तर ती म्हणते काढून दे. तर तो म्हणतो मी काही तुझ्या हाताखाली नांदायला नाही आलो आहे काढून द्यायला, तुझ्या हाताने काढून घे. आणि त्यातली त्यात तो तिला सांगू लागतो बाथरूममध्ये स टॉयलेटरी सगळी ठेवलेली आहे. त्यावेळेला ती म्हणते व्हॉट, हे काय आता? तर तो सांगू लागतो अगं ब्रश टूथपेस्ट सगळं काय असतं ना त्याला म्हणतात आणि ते सगळं आहे बाथरूममध्ये, आणि पण ते सगळं जेंट्स आहे, लेडीज मी अरेंज करतो तोपर्यंत तू पेस्ट घे, ब्रश कर, आलोच मी तोपर्यंत. त्यावेळेला ती म्हणते मी काय तुमच्या बाथरूममध्ये जाणार नाही. त्यावेळेला तो म्हणतो मग कुठे जाणार आहे, जावंच लागेल, जा आंघोळ कर, असं सांगून तिला आंघोळीला आत पाठवतो. इकडे राजेशला फोन करून पाहत असतात मामा, पण तो काही केल्या फोन उचलत नाही. या गोष्टीचं टेन्शन आता मामालाही येऊ लागलं आहे. तो जर असा गायब झाला तर तो येताना काहीतरी संकटच घेऊन येईल असं मामांना वाटू लागतं. त्याने जर आणलेल्या संकटाने आपण पुन्हा एकदा कुलमडून गेलो तर.
अंजलीवर काही घाव झाला तर? त्यावेळेला मात्र अर्णव मामांना सांगू लागतो की आपण एकदम सेफ झोनमध्ये आहोत. आता दोन्हीही लेडीज आपल्याजवळ आहे, आपल्या नजरेखाली आहे, त्यामुळे आपण सेफ झोनमध्ये आहे. आता डेंजर झोन तर हा राजेशसाठी होऊन गेला आहे आणि त्याला आता या सगळ्यातनं काय करावं, मार्ग कसं काढावं हे सुचत नसेल म्हणून तो दडून बसला आहे. त्याला घाबरायची काही गरज नाही. पण अंजलीची अवस्था पाहिली आहे का? रात्रभर ती त्या माणसाला फोन करण्याचा प्रयत्न करत होती, लागत नाही म्हणून टेन्शन घेत होती. आपल्या अंजलीने असं टेन्शन घेतलं आणि तिला काही झालं तर हे आपल्यासाठी योग्य नाही. त्यावेळेला अर्णव मामांना सांगतो की काहीतरी आयडिया करा, त्यांना तिला सांगा काही तो थोड्या दिवस कामानिमित्त बाहेर गेला आहे, तू टेन्शन घेऊ नको, त्याचा फोन लागत नाही, दरवेळेसारखे कारण द्या, तिला पटवून सांगा आणि तिची मन समजूत काढून घ्या. इकडे रूममध्ये अर्णव विचार करतो की आता सगळं काही ईश्वरीच्या बाजूनी विचार करूनच रूममध्ये करायला हवं, तिच्यासाठी रूममध्ये जागाही तयार करायला हवी, तिला कबड लागेल, आता कबडमध्ये जागा करावी म्हणून तो कबड खोलतो, काही कपडे अरेंज करू लागतो. त्यातली त्यात पाठीमागनं ईश्वरी येते, चिंब भिजलेली केसापासून टोका खालच्या टोकापर्यंत. आणि हे कसं झालं म्हणून अर्णव तिला विचारू लागतो, तर ती त्याच्याशी चिडून चिडून बोलू लागते, तुम्ही मुद्दाम केलं. अरे आता तू आंघोळीला गेली, मी मुद्दाम काय केलं? त्यावेळेला ती म्हणते तुमच्या बाथरूममध्ये किती अवघड आहे सगळं, तुमच्यासारखंच कितीतरी बटणं फिरवली, कितीतरी कॉक फिरवली, त्यातली त्यात जो चालू झाला पाण्याच्या नळाच्या नावाखाली तो शॉवरच चालू झाला. मला कळेच ना कळेच ना, बंद करण्याचा किती प्रयत्न करत होते मी आणि तुटून माझ्या हातात आला. एवढं करूनही मी प्रयत्न करून तो बंद केला आणि मी चिंब भिजले, हे सगळं तुमच्यामुळेच झालं असं म्हणत पुन्हा एकदा ती अर्णववरती सगळं आरोप ढकलू लागते. आणि अर्णव म्हणतो बंद कर हा तुझे हे सगळे आरोप प्रत्यारोप, तुला जमत नाही याच्यात माझा काय दोष. तर ती त्याच्यावर राग भरलेली असते आणि भिजलेली असते, थंडी वाजत असते. अर्णव तिला मग स्वतःचा टॉवेल आणून देऊ करू लागतो, हा घे. तर ती म्हणते तुमचा टॉवेल मी का घेऊ, मला नाही घ्यायचा, नामुमकीन, अजिबात नाही असं म्हणत ती त्या टॉवेलला घ्यायला नकार देते. अर्णव तिच्या तिच्यावर चिडत असतो, अगं मूर्ख, तू इतकी भिजलेली आहे, तुला सर्दी होईल, परत तुझी तब्येत खराब होईल, तुला कळत का नाही? त्यावेळेला ती पुन्हा त्याच्याशी वाद घालू लागते. अर्णवला इतका संताप होतो, तिला काहीतरी बोलावं म्हणून तो चिडून बोलणार तितक्या स्वतःवर कंट्रोल करतो आणि तिला समजून सांगतो की हे बघ आता थंडी वाजत आहे, त्याच्यामुळे तू हा टॉवेल घे, स्वतःला सुकव आणि हे तुझी ना हट्टीपणा सोडव. पण ती काही केलं सोडायला तयार नसते. मी माझेच कपडे घालील, मी तुमचं कोणत्याच वस्तूला हात लावणार नाही. मग तो नम्रताला कॉल करतो. नम्रता एकदम छान प्रकारे म्हणते हॅलो जिजू असं म्हटल्यानंतर तो तिला म्हणतो वाव किती छान वाटतं असं ऐकायला, ॲटलिस्ट तू तरी माझा स्वीकार केला आहेस तर तुला जिजू म्हणून मी चालणार आहे.
असं टॉन्ट मारत ईश्वरीकडे पाहू लागतो आणि ती हसत असते. आणि मग तो सांगू लागतो की तुझी बहीण बहिणीला इथे आमचं काहीच चालत नाही, त्याच्यामुळे तू तिची बॅग भर आणि ती घेऊन एक काम कर, तूच ये तुझ्या बहिणीसाठी इथे जरा दोन चार तिला अकलीचे शब्द काहीतरी गोष्टी शिकव आणि तिला काय काय हवं काय काय नको ते सगळं विचारून घे, तिला कसं वागायचं सासरी ते सांग. मग ती हसत असते आणि ईश्वरीला विचारू लागतो तुला काय हवं आहे का, मन शांती, डोक्याला शांती, सगळं काय हवं आहे आणि हे सगळं तू माहेरवरून येताना बॅगेत भरून आण गं असं सांगू लागतो. आणि तिकडे नम्रता फक्त हसत असते. दोघंजणं टॉम अँड जेरीसारखे भांडू लागतात. त्यांची नेहमीप्रमाणे ती भांडणं चालू असतात. ते ऐकून खरं तर नम्रताला खूप छान वाटतं, हे ना पूर्वीसारखी भांडताय बोलतायत तर खरी. मग ईश्वरी त्याच्या हातातनं फोन खेचून घेते आणि मग सांगू लागते की माझ्या बॅगेतनं मला काय काय घेऊन ये काय काय नाही. आणि अर्णव मग पाठीमागे जातो, त्याच्या कबडमधल्या एक जीन्स आणि टी शर्ट काढू लागतो. नम्रता तिला सांगत असते येतेच मी थोड्या वेळात, पण तू स्वतःची काळजी घे असं सांगते. इकडे अर्णव ईश्वरीची काळजी करत असतो की ही ह्या घरामध्ये नीट राहील ना, सेफली राहील की नाही, तिला समजून घेतील की नाही सगळेजण. नम्रताला मात्र हे सगळं खूप छान वाटत असतं. फायनली दोघंजण एकमेकांशी पूर्वीसारखी भांडत तर आहेत, भांडता भांडताच त्यांचं प्रेम होणार आहे असा विचार करून सुखाचा संसारही होईल असं नम्रताला वाटत असतं. इकडे ईश्वरी फोनवरती बोलून झाल्यानंतर अर्णवकडे फोन देते. इकडे अंजलीला मात्र वेगळंच टेन्शन आहे की राजेश फोन उचलत नाही. मामा मग ॲक्टिंग करू लागतात, हा जावई बापू सांगतो सांगतो मी तिला, हवं तर तुम्ही तिच्याशीच बोलून घ्या ना असं म्हणत म्हणत तिच्याकडे तो येऊ लागतो. अंजली म्हणते लागला का फोन, द्या ना द्या ना असं म्हणत त्याच्याकडे फोन मागू लागते आणि फोनवरची रेंजच गेली, फोन कट होऊन गेला आहे असं सांगत मग ती म्हणू लागते त्यांनी तुम्हाला फोन केला मला का नाही केला. आणि मग मामा सांगू लागतात तुला आठवतात का ते पूर्वी शेतीविषयी जे काही शेतकऱ्यांचा प्रश्न होता तो या जावईबापूंनी सोडवला होता, आता तोच प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झाला, त्या कामासाठी अर्जंटली तिकडे जावं लागलं, त्यातली त्यात फोन डेड झाला, चार्जिंग केल्यानंतरही रेंज नाही गावात, आता हायवेपर्यंत दोन चार शब्द बोलण्याचा प्रयत्न करत ते आले होते तरी आता फोन कट होऊन गेलेला आहे. अंजली म्हणते मलाही बोलायचं होतं, मी किती वेळ झाला त्यांच्याशी बोललेली नाही. मग ती रिलॅक्स होते की हां दोन चार दिवसांनी येणार आहे, आता काही टेन्शनची क गोष्टच राहिलेली नाही. मामा तिला सांगतात तुला मी काम सांगितलं होतं आठवतं ना? मग ती म्हणते आत्ताच जाते, आजीला विचारते लग्नानंतरचे खेळ खेळूया म्हणत ती सगळी तयारी करायला लागून जाते कामाला. इकडे अर्णव तिला ड्रेस देऊ करतो की माझा हा ड्रेस तू घाल, तर ती म्हणते मी तुमचे कपडे का घालू, मला काय जरूरत, मी घालणार नाही. पण नम्रता येईपर्यंत तू अशी ओली चिंब जर राहिलीस ना तर तुला पुन्हा एकदा सर्दी होऊ शकते, तू आजारी पडू शकते, हे तुला समजत का नाही? ती घ्यायलाच तयार नसते, तो जबरदस्ती तिला टॉवेल गुंडाळतो, ती काढून फेकते. हट्टी लहान मुलं जसं करतात ना तसं तू करू राहिली. मग तो तिला म्हणतो हा ड्रेस घाल नाहीतर मी बघ काय करेल. मग त्याला ती घाबरते, आता हा चिडलाय म्हटल्यानंतर काहीतरी करेलच. मग ती तो ड्रेस घालायला तयार होते. अर्णव रूमच्या बाहेर जातो. तिला तो क्षण आठवतो जेव्हा तिने सगळ्यात पहिले अर्णवचा कोट घातला होता, तेव्हा तिचा ड्रेस फाटला होता, तेव्हा त्यानेच वाचवलं होतं आणि आजही त्याचेच ड्रेस घालावं लागतंय. प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळेल, आजी अर्णवबाबत बोलत असते की हाही याच्या बापासारखाच निघाला. वल्लवी मात्र लगेच चोंबडेपणाने बोलू लागते, त्याच्या बापासारखा म्हणजे कसा, त्यांनी आपल्या सात्विका ताईला फसवलं तसंच अर्णवने पण फसवलं असं म्हणायचं आहे तुम्हाला. हे ऐकल्यानंतर अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते. आजीने असा आरोप लावला आहे त्यावरती आता अर्णव आजीवरती खूप जास्त राग भरणार आहे. पुढे हेही पाहायला मिळेल की राजेश हा रू घराच्या बाहेर लपून छपून घरात काय चालले पाहत असतो, पण त्यातली त्यात नम्रता तिथे येते, त्याला पाहते, पण तो लगेच म्हणतो पाहिलं ना यांनी कसं ईश्वरीला फसवले, अर्णव चांगल्या चालीचा नाही. मग नम्रता म्हणते तुम्ही आज चला माझ्यासोबत आणि आपण त्यांच्याशी ह्या विषयावर बोलून घेऊ. चला तर मग पुढे येणारा ट्विस्ट पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.